श्रोतो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतो, गिरनार श्री गुरु शिखर हे अतिशय परमपावन सिद्धस्थान, ज्या ठिकाणी दत्तगुरूंनी हजारो वर्ष तपश्चर्या केली त्या ठिकाणी एकदा जावं, दत्त महाराजांच्या चरणकमलांचे दर्शन घ्यावे, त्या ठिकाणी नतमस्तक व्हावं, अशी प्रत्येक दत्तभक्ताची परम इच्छा असते. पण म्हणतात की आपली कितीही मोठी इच्छा असली तरी जेव्हा महाराज ठरवतील तेव्हाच आपण गिरनारला जाऊ शकतो. आणि या उलट जेव्हा महाराज ठरवतात तेव्हा कितीही मोठे संकट असले, कितीही अडचणी आलेल्या असल्या तरीही आपण गिरनारला जातो म्हणजे जातोच. याचीच प्रचिती घडवणारा आजचा एक गिरनार यात्रेचा दिव्य चमत्कारिक आणि महाराजांवरती तुमची भक्ती अधिक वाढवणारा असा गिरनार यात्रा आणि परिक्रमेचा अनुभव आपण श्रवण करणार आहोत. आजचा हा अनुभव आपल्याला पाठवला आहे तो सौ विद्या कदम यांनी. चला तर त्यांचा हा अनुभव आपण श्रवण करूयात त्यांच्या शब्दांमध्ये. परंतु तत्पूर्वी आपल्यासह असे अनुभव घडून आलेले असतील तर ते आपण आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचविण्याचं कार्य करू. चला तर श्रवण करूयात आजच्या या अनुभवाला सौ विद्या कदम यांच्या शब्दांमध्ये. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी विद्या कदम. आमचा स्वामी समर्थ मठातील एक समूह आहे. त्यावरती एका ताईंनी गिरनार परिक्रमा करायला ज्यांना जमेल त्यांनी नावं द्या असा संदेश पाठवला. मला त्याबद्दल काहीच माहीत नव्हते. पण त्यातच दोन दिवसांपूर्वी माझ्याकडे आमच्याच ग्रुपमधल्या एक ताई स्वामींचे फोटो घेण्यासाठी आलेल्या होत्या. अक्कलकोटवरून स्वामींचे फोटो आले होते. बोलता बोलता विषय सुरू झाला. त्यांनी मला या यात्रेबद्दल खूप काही सांगितलं. पुढे त्या बोलले की आम्ही ऋषिकेशला जाणार आहोत, तुम्हाला यायचं असेल तर कळवा. मी हो म्हटलं आणि जाताना त्यांनी मला एक पुडी हातामध्ये दिली, थेट हातामध्ये ठेवली आणि बोलले की माझ्या ओळखीचे आत्ताच गिरनारला जाऊन आले. मी म्हटलं हो का, पण विचारायची हिंमत झाली नाही की त्या ठिकाणी नेमकं काय आहे. तरी न राहून मी त्यांना विचारलं की हे ठिकाण कुठे आहे. ते म्हणाले की गुजरातमध्ये आहे, खूप छान आहे, तुम्हाला जायला मिळालं तर नक्की जा. मी मनातल्या मनात खूप खुश झाले आणि दोन दिवसानंतर ग्रुपमध्ये हा मेसेज आला, कोणाला गिरनार यात्रेला यायचं असेल तर संपर्क करा. मग माझी उत्सुकता तर आणखीनच वाढली.
मी त्यांना लगेच कॉल केला आणि माझी इच्छा तर आहे यायची, पण मला तिथे काय आहे हे मुळात माहीतच नाही. मी त्यांना विचारलं आणि त्यांनी मला सर्व माहिती दिली. दत्तगुरूंनी त्या ठिकाणी बारा हजार वर्ष तप केलं होतं अशी सविस्तर माहिती त्यांच्याकडून आली. आणि मग काय, मग तर माझी इच्छा अजूनच शिगेला पोहोचली. मला जायचं होतं. मी कधीच असे कुठेच गेलेली नाही, पण त्यांचे शब्द आठवले की दत्तगुरूंच्या मनात असेल तरच आपलं जाणं होतं आणि मनात पण त्यांनीच आणलं होतं. त्यांची इच्छा असेल तर नक्कीच बोलवतील अशी मनाची आणि जाण्याची मी तयारी केली. मग काय, असे करता करता तिकीट काढले. कन्फर्म मिळाले नव्हते, पण तिकीट मिळाले याचं समाधान होतं. नंतर जे माझ्यासोबत घडलं ते काय सांगू. दिवाळीच्या वेळी मी आजारी पडले. माझ्या पांढऱ्या पेशी पन्नास हजार आणि रक्तातील पेशी तेराशेच होत्या. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. डॉक्टर पण डिस्चार्ज देईनात. माझं सगळं लक्ष जाण्यावरतीच होतं. बेचैनी, तळमळ वाढत होती. मनातून मी पूर्ण खचले होते. घरातले सगळेजण माझ्यावरती चिडत होते, मला ओरडत होते की बरं वाटलं की जाशील पुन्हा, पण आता तरी शांत बस ना. मग मात्र मी शांत व्हायचे. आमची तिकीटं होती आठ तारखेची आणि माझ्या शरीरात तर त्राणच उरला नव्हता. मी दत्त महाराज आणि स्वामींना म्हटलं की मनामध्ये इच्छा तर खूप आहे, पण शरीरामध्ये ताकद नाही. काय करू आता तुम्हीच सांगा. अंथरुणावरून उठूनही जायची इच्छा होत नव्हती, पण मन मात्र जाण्यासाठी तळमळत होतं. चार दिवसांनी जायचा दिवस आला. मी भांडून त्यांच्याकडून डिस्चार्ज घेतला आणि मी माझ्या जुन्या डॉक्टरांकडे गेले वांद्रेला. त्या ठिकाणी मी गेले आणि त्यांना सांगितलं की माझ्या शरीरात अजिबात ताकद नाहीये, पण मला गिरनारला जायचंय, मी काय करू? त्यांनी माझे सगळे रिपोर्ट्स पाहिले आणि म्हणाले की हे आता असंच असणार तुमचे रिपोर्ट, त्यामुळे मनाची सांगड घाला, तुम्ही असं छान आहात, स्वस्थ राहा. मी त्यांची परमिशन मागितली की मी एवढ्या लांब जाऊ शकते का, खूप दूरचा प्रवास आहे आणि ट्रेकिंग करून तिथं जायचं आहे, तर चालेल का? तर एका क्षणाचाही विचार न करता ते हो म्हणाले. जा, बिनधास्तपणे जा, मी एक इंजेक्शन लिहून देतो, ते घ्या आणि गोळ्या देतो ते पण घ्या. त्यातही डॉक्टर विसरून गेले लिहून द्यायला. मग घरी आल्यावर पाहिले की कोणतं इंजेक्शन दिलं आहे, तर तेही विसरले. माझ्या मनामध्ये येऊ लागले की कदाचित महाराजांची इच्छा असेल की मी पुढच्या वेळेस जावं, कारण माझा थकवा काही कमी होईना.
नंतर मी प्रयत्न करून त्यांच्या सहाय्यक डॉक्टरांशी संपर्क केला. माहिती भेटली की डॉक्टर बाहेर गावी गेले आहेत. घाईमध्ये ते विसरले. स्वस्थ वाटावं म्हणून मी अनेक प्रयत्न केले आणि खूप प्रयत्नांती ते इंजेक्शन लिहून घेतलं. लगेचच नजीकच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते इंजेक्शन घेतलं आणि घरी येऊन शांत झोपले. आणि झोपताना स्वामींना आणि महाराजांना रागावून म्हटलं की तुम्हाला बोलवायचं नाही तर नका बोलू, पण माझा त्रास तरी कमी करा. जगले वाचले तर पुन्हा येईन, पण माझे हाल करू नका हो. मी म्हटलं सकाळी जर उठले तर मी नक्कीच येईल, नाहीतर पुन्हा कधीतरी, तुमची इच्छा. पुढे मी काय बोलू? आणि सकाळ झाली. नेहमीपेक्षा मी लवकर उठले आणि मग जायच्या तयारीला लागले. छानपैकी डबा केला, लवकर लवकर आटोपलं, बॅग भरली आणि माझ्या प्रवासाला माझ्या वाटेला लागले. प्रवास बांद्रा टर्मिनस ते जुनागड सुरू झाला आणि अखेर मी गिरनारला पोहोचले. तिकिटाची तारीख लवकर भेटली म्हणून आम्ही सोमनाथ केलं, द्वारका केलं आणि नंतर जुनागडला पोहोचलो. आणि कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही, मी girnar parvat आणि गिरनार परिक्रमा सुद्धा केली. माझा माझ्यावरच विश्वास बसेना. एवढा सगळा प्रवास, एवढी ताकद कुठून आली माझ्या अंगात? यावरूनच समजून घ्या की आपण काही करत नाही, महाराज आपल्याकडून करून घेत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रेनमध्ये गेल्यावर आम्हाला कळालं की तिकीट कन्फर्म पण झाले नव्हते. आम्हाला सांगण्यात आलं की तिकीट कन्फर्म झालं आहे म्हणून, मात्र तिकीट आर एस सीमध्येच होतं. हे कळल्यावरती तर धक्काच बसला. बघा ना केवढी ही महाराजांची लीला. Shri Swami Samarth. आठ तारखेपासून पंधरा तारखेपर्यंतचा आमचा हा एकूण प्रवास झाला. या संपूर्ण प्रवासामध्ये अनपेक्षितपणे महाराजांनी सर्व काही करून घेतले. जाता जाता एवढंच सांगेल, तुमच्या मनातील इच्छा जर प्रामाणिक असेल तर महाराज नक्कीच तुमची मदत करतात. आणि हो, एकदा महाराजांनी ठरवले की मग कोणतीही शक्ती आपल्याला अडवू शकत नाही. जय गिरनारी. आणि श्रोतो, याचबरोबर सौ विद्या कदम यांनी आपल्याला पाठवलेला त्यांचा गिरनार यात्रेचा हा दिव्य असा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. श्रोतो, त्यांच्या या संक्षिप्त अनुभवातून आपल्याला एवढंच पाहायला मिळेल की मनातील इच्छा असेल तर महाराज नक्कीच आपल्या प्रयत्नांना साथ देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या मनातील गिरनार दर्शनाची ओढ पूर्ण करून घेतात. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, हा व्हिडिओ हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा अवश्य करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा made for marathi. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच नवीन अनुभवासह आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.